खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत महामृत्युंजय यज्ञ, शाडूच्या मातीच्या अलंकारिक शिवलिंगाची पूजा. इचलकरंजी येथील शिवराणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी महामृत्युंजय यज्ञाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाडू मातीचे अलंकारिक शिवलिंग बनवण्यात आलं होतं. पर्वतरांगातील शिव आराधनेची प्रतिकृती या निमित्ताने करण्यात आली होती.
श्रावण मासातल्या दुसऱ्या श्रावण सोमवारी शहरातील शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ महत्त्वाची मानली जाते. याचं महत्त्वही वेगवेगळं आहे. श्रावण महिन्यात अनेक व्रतकैवल्य केलं जातं. यंदा श्रावणात पाच सोमवार असल्यानं या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्याची शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. भगवान महादेवाने कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रत आयोजित असल्याची मान्यता आहे. दरम्यान श्रावण सोमवार निमित्त अनेक मंदिरांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे शहरातील शिवराणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज शिवराणा गोशाळेत अखंड महामृत्युंजय यज्ञाचं आयोजन केलं होतं. पर्वतरांगातील शिव आराधनेची प्रतिकृती या निमित्तानं करण्यात आली होती. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मंत्रांपैकी एक आहे. त्याचा जप केल्यानं माणूस दीर्घायुष्य आणि शक्तिशाली बनतो. रुद्राक्ष जपमाळेनं महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास दुप्पट लाभ मिळतो. शिवपुराणानुसार या मंत्राचा जप केल्यानं अकाली मृत्यू आणि रोगापासून मुक्ती मिळते. यावेळी शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून शिवलिंगाचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर महामृत्युंजय यज्ञामध्ये आहुती दिली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.